कोमरा करू नका जिथे हे बांधकाम पाडलं जात आहे ते गावशी आहे ते कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात येत ती लोक माझीच आहेत महाराष्ट्रातला इथला कुठलाही कोणीही नागरिक असो तो माझाच आहे कारण का मी महाराष्ट्र विधानसभेतला प्रतिनिधित्व करतो महाराष्ट्र विधानसभा ही महाराष्ट्राची आहे पण जर तुम्ही त्याची भौगोलिक हे कराल तर ते मुंब्रा म्हणून दाखवू नका ते मुंब्रा नाही ते शिव आहे ते दिवा भागात येतं त्यामुळे कृपया मुंब्रा नाव घेऊन बदनाम करू नका ते शीव आहे शीव आहे त्या जमिनीचा मालक कोण आहे त्याची माहिती घ्या ती जमीन कितीला विकली त्याची माहिती घ्या ती कोणाला विकली त्याची माहिती घ्या त्याचे तुकडे तुकडे करून कोणी विकले त्याची माहिती घ्या वेळेस कारण नसताना कोणाला तरी घेऊन कोणाला तरी बदनाम करू नका काही अधिकृत इमारती देखील बनतात म्हणजे एन ओ ओसी ओ दिली जात नाही महापालिकेने शहर विकास शहर विकास असं आहे की परत तुम्ही फक्त परत तुम्ही मुंबईत आलात शिल्ड हायगर वरती परत तुम्ही मुंबईत आलात शिल्ड कारवाई होते बाकी ठिकाणी कारवाई होत नाही आयुक्त आमचं म्हणणंच ते ना सतराम बिल्डिंग रात्री तू उभे राहिला इथनं पाच किलोमीटरच्या अंतरावरती पाच किलोमीटरच्या अंतरावरती हिंमत असेल तर लावा चौकशी किती इमारती चालू आहेत बघा प्रश्न हा नाही प्रश्न प्रश्न हाय की एवढ्या अनधिकृत बिल्डिंग इमारती उभ्या राहिल्या कशा लोकप्रतिनिधी बोंब येतो करत तो बोय चालू आहे चालू आहे चालू आहे प्लिंटला थांबवाना प्लिंटला ना बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर लोक राहायला गेल्यानंतर ते गले गरीब बिचारे नागरिक हे आमचे महाराष्ट्राचे नागरिक आहेत सोनं नाणं सगळं घाण ठेवून घर घेतात घराचं छप्पर ही लढाई आहे अस्तित्वाची लढाई आहे मुलाबाळांना छप्पर मिळालं पाहिजे माझ्या बायकोला उच्चालय असलं पाहिजे माईला माझ्या आईला आजारपणामध्ये राहायला घर असलं पाहिजे ह्याच्यासाठी तर सगळी लढाई लढतो आपण तुम्ही काय तुमची गावं आहेत काही तुम्ही पण दूरदूरच्या गावांना तुमच्या आईवडील तुम्हाला घेऊन आले आज तुम्ही अस्तित्वासाठी हे सगळं काम करता ह्याच्यात पोटा पाण्याला लागतात कोणाची हाऊस नाही इलिगल मध्ये राहायची कोणालाही हाऊस नाही कोणालाही सांगितलं ना इलिगल मध्ये राहतो का इथे राहतो दोस्ती दोस्ती या दोस्तीमध्ये तो म्हणजे दोस्तीमध्ये राहतो परवडलं पाहिजे आणि त्यामुळे हा प्रश्न जटिल आहे हा प्रश्न गंभीर आहे ह्याच्याकडे इतक्या सूक्ष्म नजरेने पाहू नका की अरे हा इथल्या इथल्याच बिल्डिंग ह्या बिल्डिंग का बांधल्या गेल्या ह्या बिल्डिंग घेतो कोण घर गरिबांना का आधी बांधकामामध्ये जावं लागतं या गरिबांच्या गरिबीचा गैरफायदा कोण घेत हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत ह्याची उत्तरं शोधूया ना ह्याच्या या प्रश्नाच्या खोलवर जाऊया ना ह्या आत्ता जिथे पाडकाम होत आहे त्याच्या बाजूबाजूला दोनशे बिल्डिंगची कामं चालू आहेत दोनशे बिल्डिंगची सरकार त्याच्याकडे बघणार आहे अधिकारी नेमलेत मला स्लॅब मागे काहीतरी व्यवहार सुरू आहे असं देखील मी याच्यात कधी गेलेलो नाही माझा याच्याशी कधी संबंध आलेला नाही इगल बिल्डिंगच्या विरोधात मी पहिल्यांदा होतो तीस पस्तीस वर्षापूर्वी आजही आहे आजही आहे आणि मरेपर्यंत मी नसेल पण परिस्थिती कधी कधी मला शांत बसवते आणि मग असं काय काय होतं त्याला काय करणार अनधिकृत बांधकामांना आळा या राज्य सरकारने कुठं ना कुठं धोरणात्मक बदल केले पाहिजे मला तुम्हाला, तुम्हाला माहित नसेल तर सांगतो की सरकारचा कायदा आहे कायदा जबाबदारी निश्चित केलेली आहे की अनधिकृत बांधकामांची जबाबदारी कोणावर हो आहे त्या जबाबदारीनुसार कारवाई करा याच्यामध्ये एक मानवी दृष्टिकोनातनं मानवी मूल्यांच्या दृष्टिकोनातनं एक आदेश आहे की एक जून नंतर तीस सप्टेंबरपर्यंत पावसाळा असल्याकारणाने कोणालाही बेघर करण्यात येऊ नये झोपडेही पाडता येऊ पाडू नये असं सरकार म्हणजे असे आदेश आहेत सुप्रीम कोर्टाचे वगैरे जजमेंट्स आहेत त्याच्यावरती मला वाटतं की कोर्टाकडे सहानुभूतीपूर्वक कोणीतरी ॲप्लिकेशन करावं लागेल कोर्टाला विनंती करावी लागेल की पावसाळा जाऊ द्या तोपर्यंत तिथे राहणाऱ्यांनीही दुसरी घरं शोधण्यासही त्यांना वेळ मिळेल अचानक काल सकाळपासून कारवाई सुरू झालं ज्यांनी ज्यांनी पहिले आता मला जे मला मलाही फोन आले शेवटी लोकांचे आश प्रत्येकाला फोन केलेत त्यांनी काल रात्री इथल्याही लोकप्रतिनिधीला लोकं जाऊन भेटली सगळ्यांना भेटतात शेवटी गरीब जेव्हा घरातनं बाहेर काढला जातो तेव्हा तो दहा दरवाजे धुंडाळतो त्याच्यामुळे मी आज सकाळी इथल्या पाणी प्रश्नासाठी ह्या बिल्डिंगच्या प्रश्नासाठी आलो होतो लोकांनी मला पकडलं करू काय शकतो उच्च न्यायालयाच्या आदेशापुढे आम्ही सगळे आहोत